तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ तो एकदम फुल फायनल कडक झालेलाच आहे. आजचा व्हिडिओ आपण capcut प्रो आपण एडिट केलेला आहे, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ डेमो तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून लाईक केला नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत मित्रांनो, ह्या व्हिडिओ जे मटेरियल आपण वापरलेलं आहे हे सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ते जाऊन एक वेळेस नक्की डाउनलोड करून घ्या. चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
त्यानं पाहिलं मला कृष्ण मला मारे रंग पिचकारी, majha shalu bhijla माझा.
You're a superhero.
मित्रांनो, आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत, आल्याच्या नंतर इथं तुम्हाला सिम्पली सुपर VPN जे आहे याचं कनेक्टिंग करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी कनेक्टिंग करून ठेवलेलंच आहे मित्रांनो. त्यानंतर मला capcut प्रो जे ओपन करून घ्यायचं आहे. बघू शकता, अशा ओपन करून घेतल्याच्या नंतर इथं न्यू प्रोजेक्ट आहे, तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे. इथं फोटोजमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो, मी SP भाऊंचा जो काय तुम्हाला फोटो देतो फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर खाली ॲड ॲड आहे बघू शकता, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं फाईलमध्ये जायचं आहे मित्रांनो. फाईलमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला मी SP भाऊंचा एक मित्रांनो ब्लॅक अँड व्हाईट एक व्हिडिओ दिलेला आहे, तो इथं व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आणि इनपुट सॉन्ग ओनली ह्यावर तुम्ही क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये फक्त आपलं सॉन्ग जे आहे अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. त्यांना आपण जो आता फोटो ॲड केला आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. हा फोटो पूर्ण सॉन्गवरती अशा ओढत आणायचा आहे, सॉन्गजवळ जायचं आहे. त्या फोटोचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा, स्क्रिप्ट करून घेतल्याच्यानंतर डिलीट करून घ्यायचं आहे. परत तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर परत थोडंसं बॅक यायचं आहे. अशा बॅक आल्याच्यानंतर खाली ओव्हरले एक तुम्हाला ऑप्शन दिसतं आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून तर ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला जो ब्लॅक अँड व्हाईट व्हिडिओ दिलेला आहे 19 सेकंदात तो ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा वेळी ॲड करून घेतल्याच्यानंतर बघू शकता जिथं मित्रांनो आपले फोटो कट होत आहेत, म्हणजे जिथं आपला फोटोला इफेक्ट पडत तिथे जायचं मित्रांनो. कडे तुम्हाला 2 सेकंद जवळ यायचं, आपल्या एक नंबरच्या फोटो ते क्लिक करायचं, स्क्रिप्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा वेळी आपले फोटो जे आहेत ते कुठे कुठे आपल्याला स्क्रिप्ट होतात बघू शकता. म्हणजे जिथं आपल्याला फोटो जो आहे ते शेक होत दिसत आहे त्या ठिकाणी आपल्याला हा जो फोटो आहे ते स्क्रिप्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, व्यवस्थित तुम्ही पण जे ते स्क्रिप्ट करून घ्या, एकदम खतरनाक विषय हा व्हिडिओ जो आहे तो होणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता, लास्ट आपण फोटोला मी स्क्रिप्ट करून घेतलेला आहे. त्यांना हा जो व्हिडिओ आहे ते डिलीट करून घ्यायचा आहे. डिलीट करून घेतल्याच्यानंतर परत थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर तिथं मित्रांनो मी ऑलरेडी एक प्रोजेक्ट तयार करून ठेवलेला आहे, तो प्रोजेक्ट तुम्हाला ओपन करून दाखवतो ह्यामध्ये आपण काय काय ॲड केलेलं आहे. तर बघू शकता, एक नंबरच्या फोटो तुम्हाला क्लिक करायचं आहे, इथं ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, इथं कॉम्बोमध्ये जायचं आहे मित्रांनो.
कॉम्बोमध्ये गेल्याच्यानंतर याच्यावर तुम्हाला जर कोणताही इफेक्ट ॲड करायचा असेल तर तुम्ही ॲड करून घेऊ शकता. जर मित्रांनो इफेक्ट ॲड केला नाही तरी चालेल, काय एवढा विषय होत नाही मित्रांनो. त्यानंतर पुढचा जो फोटो आहे त्यावर तुम्हाला 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे मित्रांनो. आणि हा जो मित्रांनो स्ट्रेच अँड डेकॅक्टर हा जो इफेक्ट आहे तो जो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत पुढच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि त्या ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, परत कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्याच्यानंतर साईड वेव अँड साईड हा जो इफेक्ट आहे हा तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. परत पुढचा फोटो जो आहे त्याला पण मित्रांनो हा जो इफेक्ट आहे म्हणजे मगाशी आपण जो ॲड केला होता डिस्टोर्ट अँड साईड असं नाव आहे मित्रांनो स्ट्रेंथ्स, तर ॲड करून घ्यायचं आहे. मला मित्रांनो एवढं काही इंग्रजी वाचता येत नाही, काय एवढा विषय नाही मित्रांनो, तुम्ही तुमच्या ह्यानं खाली नाव व्यवस्थित बघा आणि ॲड करून घ्या. त्यानंतर कॉम्बोमध्ये 1 नंबरचा इफेक्ट ॲड करून तो ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. सॉरी, आपण 1 नंबरच्या फोटोला हा इफेक्ट ॲड झालेलाच आहे, तर ओकेवरती क्लिक करून देतो. बघू शकता इथं मित्रांनो ॲड करायचा हा आणि ते लास्ट टाइम फोटोला हा जो इफेक्ट आहे तिथं मित्रांनो जायचं आहे आणि इनमधला 1 नंबर साईड स्लाईड हा जो इफेक्ट आहे ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा वेळी आपला जो व्हिडिओ आहे तो होणार आहे. त्यानंतर ॲनिमेशन म्हणजे मागचा फोटोला जो आहे तिथे पेंडिंग इफेक्ट ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे ते इफेक्ट दिसत आहे, तरी तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघू शकता 1 नंबरला इफेक्ट आपल्याला मित्रांनो ब्लरचा लावायचा आहे. तुम्हाला व्हिडिओ सॉरी हा व्हिडिओ फोटोमध्ये व्हिडिओ इफेक्टमध्ये तुम्हाला फ्लॅश नावाचा एक इफेक्ट मिळून जाईल, त्यावर तुम्हाला क्लिक करून हा जो इफेक्ट लावून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तो तुम्हाला बरोबर 2 सेकंदात थोडंसं पाठीमागे लावून घ्यायचा आहे. त्यांना हॅलो ब्लर हा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये मिळून जाईल 1 नंबरला, हा ट्रेंडिंगमध्ये ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मल्टीस्क्रीन मित्रांनो ॲड करायची आहे. बघू शकता स्क्रिप्टमध्ये तुम्हाला हा जे 1 नंबरला मिळून जाईल. त्यानंतर परत थोडंसं पुढं आल्याच्यानंतर व्हाईट फ्लॅश मी मगाशी आपण जो आता ॲड केला आहे मित्रांनो तो ॲड करून घ्यायचा आहे. आणि लोमिनस डॉब्लेक्स असं काही नाव आहे मित्रांनो, तो पण तुम्हाला इथे व्हिडिओ इफेक्टमध्ये मिळून जाईल. सॉरी, हा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये मिळून जाईल आणि ओके क्लिक करून द्यायचा आहे. फॉर्मॅट क्लॅम्प हा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला मित्रांनो बॉडी इफेक्टमध्ये मिळून जातो. शक्यतो मित्रांनो आपण ह्याच्यामध्ये जास्त जे इफेक्ट आहेत तिथे बॉडी इफेक्टमध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर इलेक्ट्रिक स्ट्रोक हा पण त्यानंतर परत इलेक्ट्रिक स्ट्रोक हा 2 नंबरला मित्रांनो ॲड करून घ्यायचा, म्हणजे आपला बॅकग्राऊंडला पाठवून दिसत आहे. हा मित्रांनो तुम्हाला ग्लोनिंग लेन्समध्ये मिळून जाईल किंवा ट्रेनिंगमध्ये सुद्धा मिळून जाईल. तो ओकेवरती क्लिक करायचं आहे. परत पुढच्या फोटोजवळ यायचं आहे. इलेक्ट्रिक लाईट स्ट्रोम म्हणजे पाठीमागून तुम्ही बघू शकता हे तुम्हाला ग्लोनिंग लेन्समध्ये मिळून जाईल, जो आपल्याला गोल फिरत आहे. त्यानंतर हँड्सवेल म्हणजे हा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला ग्लोनिंग लेन्समध्ये मिळून जाईल आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. आणि हा जो इफेक्ट आहे हा मित्रांनो तुम्हाला पाण्यात दिसून जाईल. बघू शकता अशा वेळी आपला जो फोटो येतो पूर्णपणे आणि हे होऊन जाईल त्याला.
त्यानंतर पुढच्या फोटोजवळ यायचं आहे. पुढच्या फोटोजवळ आल्याच्यानंतर हे तीन जे आहेत त्या तीनही मित्रांनो बघू शकता व्यवस्थित जे आहेत इथं ॲड करून घ्यायचे. हा जो मित्रांनो तुम्हाला ट्रेनिंग इफेक्टमध्ये मिळून जाईल आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण थोडंसं लांब करून घ्यायचं, सुरुवातीला यायचं आहे, परत थोडंसं बॅक यायचं आहे. इथं ओव्हरलेमध्ये यायचं आहे, तुमचा जो काही लोगो असेल ती लोगो इथं सेट करून घ्यायचा आहे. सेट करून घेतल्याच्यानंतर वरती 80 पिक्सल शेअर्स आयकन दिसत आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तो तुमचा जो काही व्हिडिओ असेल ते एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून जर व्हिडिओ आपल्याला लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.